नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
jaysevalal. मी ॲडव्होकेट रमेश खेमू राठोड. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व बंजारा समाजचे शिष्टमंडळ याची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकी हे बंजारा समाजाचे अनुसूचित जमातीचे आरक्षण व राज्यातील इतर आठ मागण्याबाबतचे सदर बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीमध्ये बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले. त्या निवेदनामध्ये मुख्यमंत्री महोदय त्या निवेदनाच्या उत्तरात असे म्हणाले होते की जवळपास वीस मिनिटांमध्ये सुरुवातीला म्हणाले की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे जर आरक्षण हवे असतील तर आपण एक आयोग गठीत करू आणि केंद्राकडे शिफारस करू. बोलता बोलता मुख्यमंत्री महोदय पुढे असे म्हणतात की आपण एक समिती स्थापन करू. बोलता बोलता अजून मुख्यमंत्री साहेब पुढे असे म्हणतात की अभ्यासिक कमिटी नेमू. मग मुख्यमंत्री महोदय मला सांगा, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही समिती स्थापन करणार आहात का, अभ्यासू कमिटी नेमणार आहात की आयोग नेमणार आहात? काही असो, जर तुम्ही आमच्या बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीच्या सकारात्मक विचार केला असेल तर केंद्राकडे आपण शिफारस नक्की पाठवणार आहात. परंतु मुख्यमंत्री महोदय, बंजारा समाजाच्या शिष्टमंडळाने आपल्याला एक निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनामध्ये मुद्दा क्रमांक एक ते पंधरा मध्ये सविस्तर नमूद करण्यात आलेला आहे. शासन, आयोग, समिती तथा कमिटीने बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळते हे निरीक्षण करून नोंदवलेलं आहे. आणि विशेष करून मुद्दा क्रमांक पंधरा मध्ये दिनांक एकतीस दहा दोन हजार सतरा रोजी भारत सरकारच्या अनुसूचित जमातीचे सचिवालयाने महाराष्ट्र राज्य व मध्य प्रदेशाच्या राज्याच्या अनुसूचित जमातीच्या सचिवाला डिरेक्शन दिलं होतं की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळते तर याबाबत याबाबतचे अहवाल तुम्ही पाठवा. तर एकतीस दहा दोन हजार सतरा पर्यंतचा अहवाल तुम्ही अजून पाठवलेला नाहीये. मग आयोग नेमण्याची गरजच काय? आता समिती अथवा कमिटी गठीत करण्याची गरजच काय? काही असो, पण मुख्यमंत्री महोदय, तुमच्या अखत्यारीत असणाऱ्या या राज्याच्या हातात असणाऱ्या एकूण आठ मागण्याबद्दलचे तुम्ही कुठल्याही स्वरूपाचे लेखी स्वरूपात या आमच्या शिष्टमंडळानं उत्तर दिलेले नाही. विशेष करून त्या राज्याच्या पहिल्या मुद्द्यामध्ये तुम्ही असं म्हणता की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणासंदर्भात जे काही गुन्हे दाखल झाले ते सगळे माघारी घेऊ. म्हणजे अट्रॉसिटी अट्रॉसिटी सारखे गुन्हे माघारी घेता येतात का मुख्यमंत्री महोदय? काही असो, तुम्ही आमच्या समाजाबद्दल सकारात्मक विचार करता असं मी गृहीत धरतो. पण मुख्यमंत्री महोदय, जर बंजाराचे शिष्टमंडळ आपल्या अध्यक्षखाली गठीत करण्यात आलेली होती, एवढे चांगले काम, एवढे चांगले निर्णय आपण घेतलेला आहात, मग मीडिया समोर येऊन तरी तुम्ही का नाही सांगितला अथवा लेखी स्वरूपात शिष्टमंडळ का नाही दिला? काही असो, वेळेअभावी तुम्ही मीडिया समोर अथवा लेखी स्वरूपात दिले नाही असे मी गृहीत मानतो. मला तुमच्यावर शंभर टक्के भरोसा आहे. तुमच्या निवेदनाच्या उत्तरामध्ये वीस मिनिटाच्या मनोदा मनोगतामध्ये तुम्ही असे म्हणलात की येत्या पंधरा दिवसाच्या आत बंजारा समाजाचे सगळे समस्याचे निरसन म्हणजेच सगळे समस्या मी सोडवणार असे तुम्ही म्हटलेला आहात. म्हणून आपणास एक विनंती आहे, येत्या पंधरा दिवस वीस दिवस तुमची वाट पाहतो. धन्यवाद. जय सेवा.